Karjat तालुक्यात प्रगत शेती करण्याचे पेव वाढले असून त्यात सेंद्रिय शेती करण्यावर शेतकऱ्यांचा भर दिसून येत आहे. बार्डी येथे राहणारा हेमंत कोंडिलकर या तरुणाने सेंद्रिय खतांची नंबर केली असून रसायनांचा कोणताही वापर न करता कीटकनाशकं तयार केली आहेत. यावर्षी आपल्या शेतात हेमंत यांनी चेरी टोमॅटो जातीचं पीक घेतलंय. चेरू टोमॅटो जातीची टोमॅटो यांना बाजारात मोठा दर शेतकऱ्यांना मिळत असून कर्जत सारख्या जमिनी ही शेती यशस्वी झाली आहे. गतवर्षी हेमंत यांनी गुढवण येथे नरेश धोंडू खडे यांच्या शेतात सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला पिकवून शेतकऱ्यांना त्याचे मोफत प्रशिक्षण दिलेले आहे.
अ, गेली तीन वर्ष मी सेंद्रिय शेती करतोय. यामध्ये रासायनिक खताला पर्याय, कीटकनाशक, तणनाशक यांना पर्याय म्हणून आपण शेती करतोय. यामध्ये शेतीमध्ये तयार होणाऱ्या निविष्ठा म्हणजे शेतीसाठी लागणारी खतं, औषधं ही मी स्वतः बनवतोय. आणि यामध्ये जमिनीला आणि यामध्ये जमिनीला कुठल्याही प्रकारचा अ, अपायकारक होत नाही आहे. यामध्ये जमिनीची अ, सजीवता राहते. आता हे आपण हे पाहू शकता, यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण तणनाशक वगैरे न वापरता हे गवत आच्छादन अशासाठी ठेवलं आहे की मल्टीक्रॉपिंग केलं आपण यामध्ये, की ह्यामध्ये जे पाण्याचा साठा साठून राहील आणि मध्ये आपण आंतरपीक म्हणून पालकचं हे केलं आहे. आणि हे काटेरी वांगं आहे आणि हे वांगं भरताच्या वांग्यासाठी स्पेशालिटी म्हणून वापरलं जातं.
शासनाने सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली भाजीपाला विक्रीसाठी बाजारात मोक्याच्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली तर शहरातील नागरिकांना विषमुक्त भाजीपाला खाण्याचा आनंद घेता येईल आणि शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल असा त्यांचा विश्वास आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.